हो, खरोखरच विटाळ विना पोटा आला, अवघा संसार मिंधा केला म्हणा. लग्न लागताना कसा आला असेल पोटाला, मग सोडविले अंतरपाटा. मग कसं झालं तुम्हाला सांगू काय? आमच्याकडे एक असलंच झालंय भरत पाटील.
हा.
आमच्याकडे एक असलं झालंय.
सांगा.
मांडवाच्या दारा पुढे आणीला हे म्हातारा, मांडवाच्या दारा पुढे आणीला म्हातारा,
मांडवाच्या दारा पुढे आणीला म्हातारा,
मांडवाच्या दारा ए मांडवाच्या दारा पुढे आणीला म्हातारा, मांडवाच्या दारा पुढे आणीला म्हातारा,
पुढे मांडवाच्या दारा पुढे आणीला म्हातारा, मांडवाच्या दारा पुढे आणीला म्हातारा,
पुढे आणीला म्हातारा, पुढे आणीला म्हातारा,
आणीला म्हातारा, पुढे आणीला म्हातारा,
पुढे आणीला म्हातारा, पुढे आणीला म्हातारा,
आणीला म्हातारा, पुढे आणीला
मांडवाच्या दारा पुढे आणीला म्हातारा,
मांडवाच्या दारा पुढे आणीला म्हातारा, मांडवाच्या दारा पुढे आणीला म्हातारा.
भरत पाटील, एका ठिकाणी लग्न होतं. आता सोयरीक करायला लग्नामध्ये शान माणूस राहावा म्हणून आमच्या गोविंदराव मामासारखं, पिंपळ कुटेकर गोविंदराव मामासारखं बोललेलं शान माणूस, म्हातारा माणूस आहे, शान राहते. <laughs> म्हणून म्हाताऱ्या माणसाला बोलिलं त्या लग्नाच्या ठिकाणी. आता मांडव टाकल्या लग्नाच्या तारखेच्या दिवशी. आता लग्नाचा टाइम झाल्याबरोबर नवरदेवाला भोवल्यावर आणलं.
आणलं.
हा, मग आता हे म्हातार काय म्हणते, आता नीट बोलाव की लग्नाचा शुभ शुभ प्रसंग हाय. हे म्हातार नीट बोलाव की.
मग?
म्हणे नवरी आणा रांड.
रांड म्हणाले याला.
नवरी रांड घेऊन या की म्हणाले, लग्नाचा टाइम झालाय म्हणाले.
काय म्हातारा आगाडो आहे तो.
हा. म्हणे नवरी आणा रांड.
हा.
नवरदेवाला काय म्हणते? जाळा नवऱ्याचे रे तोंड, जाळा नवऱ्याचे रे तोंड, जाळा नवऱ्याचे रे तोंड, जाळा नवऱ्याचे रे तोंड.
जाळा नवऱ्याचे रे तोंड, जाळा नवऱ्याचे.
जाळा नवऱ्याचे रे तोंड, जाळा नवऱ्याचे रे तोंड, जाळा नवऱ्याचे रे तोंड, जाळा नवऱ्याचे रे तोंड, जाळा नवऱ्याचे रे तोंड.
जाळा नवऱ्याचे रे तोंड, जाळा नवऱ्याचे रे तोंड, जाळा नवऱ्याचे रे तोंड.
हो. तुकाराम महाराज म्हणतात, असं जर या समय जर टाइम जर कळना गेला म्हाताऱ्याला, ते म्हातारा काय कामाचा आहे? याला लात मारून बाहेर काढा म्हणतात. समय न कळे अन काय उपयोगी हे वेळे, समय न कळे काय उपयोग या वेळे. म्हणून मांडवाच्या दारा पुढे आणिला म्हातारा, मांडवाच्या दारा पुढे आणिला म्हातारा.
मांडवाच्या दारा पुढे आणिला म्हातारा, मांडवाच्या दारा पुढे मांडवाच्या दारा पुढे आणिला म्हातारा, मांडवाच्या दारा
हा, मांडवाच्या दारा पुढे आणिला म्हातारा, मांडवाच्या दारा पुढे आणिला म्हातारा.
मांडवाच्या दारा पुढे आणिला म्हातारा, मांडवाच्या दारा पुढे आणिला म्हातारा.
हो. आय, तुका म्हणे नर हे गाढवाहुनी हीन. हा, तुका म्हणे खरा याला इथून या दूर करा. तुकाराम महाराज म्हणतात, असल्या म्हाताऱ्याला ठेवण्यापेक्षा दूर करून टाका म्हणतात. तुका म्हणे खरा याला इथून दूर करा. मग काय झालं? यानं दुष्ट पापी खरा याला इथून दूर करा, यानं दुष्ट पापी खरा याला इथून
दुष्ट पापी खरा याला इथून दूर करा, यानं दुष्ट पापी खरा.
यानं दुष्ट पापी खरा याला इथून दूर करा, यानं दुष्ट पापी खरा याला इथून दूर करा.
दुष्ट पापी खरा याला इथून दूर करा, यानं दुष्ट पापी खरा इथून दूर करा.
याला इथून दूर करा, याला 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 इथून दूर. दुष्ट पापी खरा दूर करा.
यानं दुष्ट पापी खरा याला इथून दूर करा.
यानं दुष्ट पापी खरा याला इथून दूर. पापी खरा.